काही वर्षापूर्वी मी एका मुलीवर प्रेम केलं. आता कळलंय ती मुळात जिवंतच नव्हती. तिचे नाव मानसी. सुंदर, रहस्यमय आणि अशी की मी तिच्या विचारांपासून कधीच दूर जाऊ शकलो नाही. मी तिच्यासोबत काळ घालवू लागलो. माझं आयुष्य हळूहळू क्षीण होऊ लागलं. माझं जीवनसत्व ओसरू लागलं. मला आठवतंय तो क्षण. अंधाऱ्या खोलीत मी आरशात स्वतःकडे बघत होतो. माझा चेहरा तो माझा नव्हताच. अचानक सुरकुत्या पडलेला, वृद्ध झालेला आणि त्या आरशात माझ्या मागे तिचं प्रतिबिंब. मानसीचे ते डोळे, ती हसरी नजर आणि भयानक स्मित. ती माझ्या जीवनाचा शेवट पाहण्यासाठी थांबली होती. ही दोन हजार अठरामधली गोष्ट आहे आणि मी तुम्हाला सांगतोय कारण मला भीती वाटते. ती परत येईल. ती परत येऊ शकते. कदाचित आता इतरांसाठी किंवा कदाचित तुमच्यासाठी. नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथा चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. प्रथम ज्या मित्रांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांचे मनापासून आभार आणि जे मित्र आमचे व्हिडिओ बघतात पण अद्याप सबस्क्राईब केलेलं नाही त्यांना विनंती आहे की कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टमुळेच आम्ही अशा भयकथा तुमच्यासमोर आणू शकतो. तर मित्रांनो, सुरू करूया आजची भयकथा. मी पुण्यात वाकड भागात मोल्ड डिझायनर म्हणून हाऊस होल्ड प्लास्टिक प्रॉडक्ट बनवणाऱ्या एका कंपनीत काम करत होतो. अगदी सामान्य आयुष्य जगत होतो जोपर्यंत मी मानसीला भेटलो नाही. आणि जेव्हा तिला भेटलो तेव्हा माझं आयुष्य कायमचं बदलून गेलं. तिच्या भेटीनंतर माझ्या आयुष्यात जे घडलं ते मला आज तुम्हाला सांगायचं आहे. फक्त त्याआधी तुम्हाला माहीत असू द्या, काही गोष्टी मृत्यूनंतरही संपत नाहीत. माझं नाव अक्षय. त्यावेळी मी सत्तावीस वर्षाचा होतो. टेंभुर्णीचा रहिवासी, पण नोकरीनिमित्त पुण्यात वाकड भागात राहत होतो. आकुर्डीत माझ्या सहकाऱ्यासोबत एका शेअरिंग फ्लॅटमध्ये राहत होतो. रोज सकाळी सात वाजता उठून साडेआठच्या बसने कामावर जायचो आणि संध्याकाळी साडेसातच्या बसने परत. त्या दिवशी मी नेहमीप्रमाणे बसस्टॉपवर उभा होतो. सप्टेंबरचा मंद वारा असलेली संध्याकाळ होती. त्या गर्दीत मला एक फिकट निळ्या रंगाच्या साडीतली मुलगी दिसली. तिचे लांबसडक काळे केस, निरागस चेहरा, पण तितकंच काहीतरी वेगळं, अलौकिक तिच्या स्थितीत. तिने एक क्षण माझ्याकडे पाहिलं आणि मला वाटलं जसं माझ्या शरीरातून एक विजेचा शॉक गेला. तिच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. मी अवघडल्यासारखा झालो. मान खाली घातली. बस आली. आम्ही दोघंही त्याच बसमध्ये बसलो. गर्दीमुळे ती माझ्या शेजारीच आली. बसच्या झटक्यासोबत एक क्षण तिचा हात माझ्या हातावर आला. माझ्या शरीरात एक अजब कंप सुरू झाला. मी समजलो ते आकर्षण आहे, पण ते त्याच संध्याकाळी मी अचानक भयंकर आजारी पडलो. एकशे तीन डिग्री ताप, शरीर थंड, अंग तुटायला लागलं. मला वाटलं याचं कारण दिवसभराची धावपळ आणि थकवा असेल. डॉक्टरनी फ्लू असावा म्हणून औषधं दिली, पण दुसऱ्या दिवशी माझी तब्येत अजून बिघडली. डोकं दुखू लागलं, शरीरात अशक्तपणा जाणवू लागला. दोन दिवस मी कामावर गेलो नाही. तिसऱ्या दिवशी माझे रूममेट कामावर गेले होते. मी एकटाच फ्लॅटमध्ये पडून होतो. दुपारी अचानक दारावर टकटक झाली. जड पावलाने मी दार उघडलं आणि आणि ती समोर उभी होती. तीच मुलगी, बसस्टॉपवरची. तिच्या हातात जेवणाचा डबा आणि काही फळं. तिच्या चेहऱ्यावर काळजीचा भाव होता. "अहो, तुम्ही बरेच दिवस दिसला नाहीत म्हणून चिंता वाटली," ती म्हणाली. तिचा आवाज मधुर आणि थोडासा लाजरा. "मला कळलं की तुम्ही आजारी आहात. थोडं जेवण आणलंय." मी आश्चर्यचकित झालो. तिला माझ्याबद्दल कसं कळलं? पण माझ्या मनात प्रश्न येण्याआधीच तिचं स्मित पाहून मी सर्व विसरलो. त्या क्षणी वाटलं मी जिवंत असल्याचं साक्षात प्रमाण माझ्यासमोर उभं आहे. "तुमचं नाव?" मी कसंबसं विचारलं. "मानसी," ती म्हणाली. तिचे डोळे माझे डोळे शोधत होते. "आणि तुमचं?" "अक्षय." त्या दिवशी मानसीने माझ्यासाठी जेवण वाढलं आणि बऱ्याच वेळ तिथे बसून माझ्याशी गप्पा मारल्या. मला अजूनही आठवतो तिचा शब्द न शब्द, तिचे ते हावभाव, तिच्या हातांची हालचाल, तिच्या नजरेतली ती खोली. आणि मग ती नियमित येऊ लागली. रोज संध्याकाळी. हळूहळू माझी तब्येत सुधारली. आम्ही दोघंही रोज बसमध्ये एकत्र जाऊ येऊ लागलो. माझ्या मित्रांना भेटणं, शेजारच्या रेस्टॉरंटमध्ये जेवण, माझं जीवन आनंदाने भरून गेलं होतं. मग एक दिवस ती म्हणाली, "तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे अक्षय. मला तुमच्याबद्दल खूप ओढ आहे." मी भारावून गेलो होतो. ती माझ्या आयुष्यात आल्यावर माझं आयुष्य बदलून गेलं होतं. माझी तब्येत ठीक झाली होती. रोज सकाळी मला एक नवीन दिवस पाहण्याची उत्सुकता वाटायची, कारण प्रत्येक दिवस म्हणजे मानसीसोबत घालवण्याची एक नवीन संधी. पण जसजसे दिवस जात होते तसतसं मला विचित्र गोष्टी जाणवू लागल्या. मानसी नेहमी अचूक सूर्यास्तापूर्वीच निघून जायची. कितीही विनंत्या केल्या तरी ती कधीही रात्री थांबत नसे. तिच्या घराबद्दल, कुटुंबाबद्दल विचारलं तर ती लगेच विषय बदलायची. आणि रात्री मला विचित्र स्वप्न पडायची, जसं मी अंधारात रस्त्यावर चालतोय आणि मागून मागून कोणीतरी माझा पाठलाग करतोय. मी मागे वळून पाहायचो आणि तिथे मानसी उभी असायची, पण तिचा चेहरा वेगळाच, तिचे डोळे काळे, तिची त्वचा सुरकुतलेली. मला अचानक लक्षात आलं की माझ्या शरीरावर विचित्र बदल होत आहेत.
माझ्या हातावर सुरकुत्या पडू लागल्या. माझे केस विरळ होऊ लागले. माझी नखं मंद निळसर दिसू लागले. डॉक्टरांनी त्याचं कारण स्ट्रेस असावं असं सांगितलं, पण मला जाणवत होतं की काहीतरी गहन चाललंय. नवरात्री सुरू झाली आणि माझी तब्येत एकदम सुधारू लागली. शरीर पूर्वीपेक्षा वजनदार वाटू लागलं. अंगावरच्या सुरकुत्या थोड्या कमी झाल्या. पण मानसी मानसी अचानक दिसेनाशी झाली. संपूर्ण नऊ दिवस तिचा पत्ता नव्हता. माझी फोनही उचलत नव्हती ती. माझ्या सहकाऱ्यांनी मला चिडवायला सुरू केली. ही मुलगी विचित्र वाटते, असं अजय म्हणाला. तुझ्यात पण एक वेगळाच बदल जाणवतोय. अक्षय, जपून राहा. पण मी ऐकलं नाही. मी फक्त मानसीला परत भेटण्याची वाट पाहत होतो. तिच्या डोळ्यांचे ते रहस्य उलगडण्याची वाट पाहत होतो. नवरात्री संपली आणि त्याच दिवशी रात्री अचानक माझ्या दारावर टकटक झाली. मानसी मानसी परत आली होती, पण काहीतरी वेगळी. तिच्या चेहऱ्यावर एक नवीन ऊर्जा, तिच्या डोळ्यात अजून गडद चमक. कुठे होतीस तू? मी विचारलं. मी मी माझ्या घरी होते, ती हसत म्हणाली. नवरात्रीला माझं एक विशेष व्रत असतं. मला कोणाला भेटता येत नाही, पण आता मी आली आहे आणि मला वाटतंय तू मला भेटायला यावंस माझ्या घरी. माझ्या मनात एक अस्पष्ट भीती दाटली. मी कधीच तिच्या घरी गेलो नव्हतो. तिने नेहमीच नकार दिला होता. उद्या माझ्या घरी ये, ती म्हणाली, माझ्या हाताला हात लावत. मला वाटतंय आपण आपला संबंध पुढच्या पातळीवर न्यावा. त्या क्षणी माझ्या शरीरात एक विचित्र कंप. आता ते आकर्षण नव्हतं, तर ते भय होतं. पण मी हो म्हणालो. त्या रात्री मला पुन्हा भयानक स्वप्न पडलं. मी एका अंधाऱ्या खोलीत आहे आणि एका आरशात पाहतोय. माझा चेहरा म्हाताऱ्यासारखा झालेला आणि माझ्या मागे मानसी उभी होती, पण ती तरुण, ऊर्जावान आणि तिच्या हातात एक सुरी. ती हसतीये. मी दचकून जागा झालो. माझा चेहरा अजून सुरकुतलेला होता. केस अजून विरळ झाले होते. मी आरशात पाहत होतो आणि मला दिसलं, मी जणू दहा वर्षांनी वृद्ध झालो होतो. त्याच दिवशी दुपारी माझा मित्र संदीप म्हणाला, अरे अक्षय, ही मुलगी कोण आहे? मी गोंधळलो. आणि तू एकदम वृद्ध दिसायला लागलायस. किती वर्ष झाली तुला ती मुलगी भेटून? संदीपच्या डोळ्यात चिंता होती. त्याच क्षणी मला कळलं, मानसीबरोबर मी जेवढा जास्त वेळ घालवला तेवढा मी जास्त वृद्ध होत गेलो. ती माझं काहीतरी शोषून घेत होती. मी दुसऱ्याच दिवशी तिच्या दिलेल्या पत्त्याकडे निघालो. शहराच्या कडेला जुना जीर्ण झालेला वाडा, आजूबाजूला निर्जन परिसर. एक वृद्ध माणूस त्या वाड्यासमोरून जात होता. हा वाडा कोणाचा आहे? मी त्याला विचारलं. त्या वृद्ध माणसाने माझ्याकडे विचित्र नजरेने पाहिलं. तू इथे का आला आहेस? त्याच्या आवाजात भीती होती. हा वाडा हा वाडा इथे कोणी राहत नाही. शंभर वर्षापासून कोणी राहत नाही. पण मानसी, मी त्या वृद्ध माणसाला म्हणालो. त्याचा चेहरा पांढरा फटक पडला. मानसी? तिचं नाव तू कसं ओळखतोस? त्याच्या आवाजात कंप होता. तू तिला भेटलास? माझ्या अंगावर काटा उभा राहिला. हो, ती माझी मैत्रीण आहे. वृद्ध माणूस माझ्या जवळ आला. ऐक माझ्या मुला, तू संकटात आहेस. तू लगेच निघून जा इथून. हा वाडा. त्याने आजूबाजूला नजर टाकली आणि हळू आवाजात म्हणाला, शंभर वर्षापूर्वी इथे एक सुंदर चेटकीण राहत होती, मानसी नावाची. ती तरुण पुरुषांना आकर्षित करून त्यांचं जीवनसत्व शोषून घेत. त्यामुळे ती कधीच म्हातारी होत नसे. पण तिच्यावर प्रेम करणारे तरुण ते अकाली वृद्ध होऊन मरत. माझ्या डोक्यात प्रत्येक विचार थांबला. माझा श्वास अडखळला. मी आरशात पाहिलेला तो वृद्ध चेहरा माझा स्वतःचाच होता. ती मृत आहे. तिला गावकऱ्यांनी याच वाड्यात जिवंत जाळलं होतं. पण तिचा आत्मा शांत झाला नाही. ती नवरात्रीला बळी शोधते आणि त्यांचं आयुष्य संपवते. मी धावत तिथून संदीपच्या घरी गेलो. माझ्या हातातील फोन वाजला. मानसीचा कॉल. तू येत नाहीयेस? मी वाट बघते. तिचा आवाज माझ्या कानात गुंजला. संदीपने मला बघितलं आणि दचकला. अक्षय, काय होतं हे? मी संदीपला सगळं सांगितलं. त्याने मला लगेच त्याच्या ओळखीच्या पुजाऱ्याकडे नेलं. पुजारी म्हणाला, तू भाग्यवान आहेस मुला. नवरात्री संपली नसती तर तू आत्तापर्यंत संपला असतास. ती प्रेतात्मा दसऱ्याच्या रात्री सर्वात शक्तिशाली असते आणि आज दसऱ्याची रात्र आहे. पुजाऱ्याने मला एक अभिमंत्रित रक्षासूत्र दिला. हे तुझ्या हाताला बांध. तिच्या स्पर्शापासून ते तुझं रक्षण करेल. पण मी आता काय करावं? माझं हे रूप. मी माझ्या वृद्ध कुरूप झालेल्या हातांकडे पाहत म्हणालो. तू लगेच हे क्षेत्र सोडून जा, पुजारी म्हणाला. तिच्यापासून जितका दूर जाशील तितका तू पुन्हा तरुण होशील, पण पूर्णपणे नाही. तू जे गमावलंस ते परत मिळवणं अशक्य आहे. आणि एक लक्षात ठेव, ती तुला सोडणार नाही. प्रत्येक नवरात्रीला ती तुला शोधेल. त्याच रात्री मी माझं सामान बांधलं. अचानक वीज गेली. अंधारात मला तिचा आवाज ऐकू आला. अक्षय. ती माझ्या पाठीमागे उभी होती. तिचे डोळे अंधारात चमकत होते. तू मला सोडून जाऊ शकत नाहीस अक्षय. मी तुझ्यावर प्रेम करते. तिचा आवाज गोड, पण त्यात एक हिंस्रता होती. तू मला मारू पाहतेस, मी कापऱ्या आवाजात म्हणालो. नाही अक्षय, मी तुला माझ्यासोबत नेऊ पाहते. आपण सदैव एकत्र राहू. ती पुढे आली. तिचे हात माझ्या चेहऱ्याजवळ आला. माझी बोटं अभिमंत्रित धाग्याला स्पर्श करत होती. तिचे हात जसे माझ्या गालावर आले, तसा एक तीव्र प्रकाश उमटला. ती किंचाळली. त्या क्षणाचा फायदा घेऊन मी तिथून पळून गेलो. मी पुण्याहून बाणेरला स्थलांतरित झालो. हळूहळू माझं शरीर तरुण होऊ लागलं, पण मी जे काही गमावलं ते कधीच परत मिळालं नाही. आज मी तेहतीस वर्षांचा आहे, पण माझा चेहरा पंचेचाळीस वर्षाचा दिसतो. माझे काही केस पांढरे झाले आहेत, माझी त्वचा थोडी सुरकुतली आहे आणि दरवर्षी नवरात्रीला मला तिची जाणीव होते. कधी खिडकीबाहेर एक आकृती, कधी फोनवर तिचा आवाज, कधी स्वप्नात तिचा चेहरा. ती अजूनही शोधतेय मला. म्हणूनच मी ही कहाणी सांगतोय. एक इशारा. जर तुम्हाला एखादी मुलगी भेटली, अतिशय सुंदर, अतिशय आकर्षक, पण तिच्याबद्दल काहीतरी विचित्र वाटलं तर जपून राहा. कदाचित कदाचित ती मानसी असेल. कारण मरणोत्तर प्रेम ते विष असतं. ते तुमचं आयुष्य, तुमचे यौवन, तुमची ऊर्जा हळूहळू शोषून घेतं. त्या प्रेमापासून सुटका नाही, मृत्यूनंतरही नाही. मित्रांनो, ही भयकथा इथेच संपते. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला पण तुमच्या आयुष्यात असे काही अनुभव आले असतील आणि तुम्हाला ते आमच्यासोबत शेअर करायचे असतील तर तुम्ही तुमचा अनुभव आम्हाला पाठवू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल. तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला अशा भयकथा ऐकायला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन भयकथेसह. तोपर्यंत सांभाळून राहा, कारण काळोख नेहमीच काहीतरी लपवून ठेवत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.